नमस्कार प्रेक्षकांनो, इतक्या दिवसापासून आपण ज्या सिरियलची वाट बघत होतो lapandav, या सिरियलचा आज पहिला भाग आलेला आहे आणि त्याचाच रिव्ह्यू मी देते आहे. तर वेळ वाया न घालवता सुरू करूयात. सरकारची एंट्री तर एकदम जबरदस्त घेतलेली आहे. भाग शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. इथे सुरुवातीला सखीचा एकविसावा बर्थडे असतो, वाढदिवस असतो तिचा. तेव्हा ती खूप खुश असते. तिची छोटी बहीण, तिचं नाव असतं कुल्फी, ती तिला विश करण्यासाठी सकाळी सकाळी येत असते. ती खूप आरडाओरडा करत असते. त्यांच्या घरातले सगळे वर्कर्स लोक तिला म्हणत असतात की काय झालं, तू एवढी का ओरडतीये, सरकार चिडतील, असं तिला ते अलर्ट करत असतात. म्हणजे घरातलं वातावरण हे फार स्ट्रिक्ट दाखवलेलं आहे प्रेक्षकांनो. पण ती म्हणते की नाही, आज सखी दीदीचा बर्थडे आहे, सो त्या चिडणार नाहीत. आणि कुल्फी म्हणजे तिची छोटी बहीण असते, काकूंची मुलगी असते तिच्या, ती विश करण्यासाठी तिच्या रूममध्ये जाते. त्या दोघी बोलत असतात. तेवढ्यात तिचा तिची विश म्हणजे डोळ्यांच्या पापण्या असतात प्रेक्षकांनो, त्या तिच्या हातात देते ती आणि म्हणते की तू विश माग. त्या तीन असतात. तेव्हा सखी विश मागते. पहिली विश मागते आई, ती आई म्हणते. दुसरी विश पण ती आईच बोलते. तेव्हा आता कुल्फी म्हणते की तू दोन्ही वेळा सेमच विश मागितलीस दीदी, आता दुसरी काहीतरी विश माग. पण तिला फक्त आईच हवी असते. ती तिसरी विश पण आईच म्हणते. आणि त्यानंतर प्रेक्षकांनो पुढच्या सीनमध्ये कुल्फीची आई म्हणजे सखीची काकू असते ही, ती सरकारची चमची दाखवली आहे. म्हणजे ती सरकारच्या मागे पुढे करणारी दाखवलेली आहे असं पहिल्या भागात दिसून आलेलं आहे आपल्याला. ती सरकारला रेडी होण्यामध्ये मदत करते, म्हणजे अगदी तिच्या अंगठी, ब्रेसलेट, इयरिंग्स, फुटवेअर हे सगळं ती बघत असते तिचं. इकडे सखी विश मागत असते. इकडे कुल्फी सखीला म्हणत असते की जर तू सरकारला आई म्हटलीस तर त्या चिडतील तुझ्यावरती. पण सखी म्हणते की नाही, आज माझा एकविसावा बर्थडे आहे, सो आई माझ्यावरती चिडणार नाही. असं ह्या दोघींचं कन्व्हर्सेशन इथे दाखवलेलं आहे प्रेक्षकांनो. आणि तिला असा कॉन्फिडन्स असतो की आज तिचा बर्थडे म्हणून आई तिला जवळ घेईल, असं तिचा गैरसमज असतो. इथे पुढच्या भागामध्ये सरकार एका कॉर्पोरेट इव्हेंटसाठी रेडी होत असते आणि इतकी धमाल एंट्री घेतली आहे प्रेक्षकांनो तिची.
खूप ब्युटिफुल दिसतीये ती.
सगळेजण तिच्या आसपास असतात, तिला काय हवंय नकोय सगळेजण हे बघत असतात इथे.
एंट्री बघण्यास खूप मजा आलेली आहे.
इवन तिच्यासमोर मिरर घेऊन सुद्धा उभे असतात, म्हणजे तिला चारही बाजूंनी तिला स्वतःला बघता येईल अशा प्रकारे. आता फायनली सरकार तिच्या कॉर्पोरेट इव्हेंटसाठी रेडी होऊन निघत असते. तेवढ्यात तिची ती चमची दाखवलेली आहे, म्हणजे तिची मे बी ती जाव असावी छोटी, तर ती तिला ज्यूसचा ग्लास देते आणि म्हणते ज्यूस पिऊन घ्या. आणि मग नंतर पाणी पण देते तिच्या स्किन हायड्रेशनसाठी. ती म्हणते की मी गाडीमध्ये पाणी ठेवून देते आणि मग ते तिला ज्यूस पाणी वगैरे देतात आणि ती तेव्हा तिकडनं निघत असते. आता कंपनीमध्ये जायला. अजूनपर्यंत सखीच्या आईने म्हणजे सरकारने तिला विश केलेलं नसतं. ती धावत पळत येते की मी पहिले आईचा आशीर्वाद घेते, नाहीतर आई निघून जाणार, म्हणून ती फुल एक्साइटमेंटमध्ये येते इकडे. ती म्हणत असते आई थांब, पण हिला काही ऐकून घ्यायचंच नसतं आणि ती आई म्हणताच हिला खूप राग आलेला असतो आता. आणि ही इथे येऊन गॉगल देत असते. ती म्हणते सरकार गॉगल लावा आणि म्हणते खूप ब्युटिफुल दिसता आहात तुम्ही. आता सरकार गॉगल लावून सरळ ती मीटिंगसाठी निघून जाते. सखीचं काहीही ऐकून घेत नाही आणि तिला विशही करत नाही. सखी खूप अपसेट होते कारण ती थांबतच नाही, तिला काही ऐकून घ्यायचंच नसतं. आता हा सरकारचा दीर असावा मे बी. तो फोनवर बोलत असतो. तो म्हणतो सर्व रेडी आहे ना तिकडे, मीडियावाले वगैरे सर्व आलेत ना, वहिनी निघती आता. तेवढ्यात ती चिडून बोलते सरकार, आणि म्हणते की नाती कुरवाळायची आहेत. तेवढ्यात तो म्हणतो की सॉरी. तो खूप घाबरून जातो आता. आणि मग नंतर तो श्यामला आवाज देतो, म्हणजे ड्रायव्हर असतो तो. पण ती म्हणते की तू कशासाठी आहेस. तेवढ्यात मग तो तिला त्याच्या कारचा दरवाजा उघडून देतो आणि ती बसते आणि ते निघून जातात. सखी इकडे बिचारी फार आई आई करत मागे आलेली असते, पण सरकार काही थांबतच नाही. ती खूप पळते गाडीच्या मागे, पळताना दाखवली आहे प्रेक्षकांनो, पण सरकार तिथून निघून गेलेली आहे आता. सरकार गाडीच्या मिररमध्ये तिला बघत असते, पण तरीही ती थांबत नाही. माहीत नाही ती इथे एवढी कठोर मनाची का दाखवलेली आहे, पण काहीतरी सस्पेन्स असेल प्रेक्षकांनो, म्हणूनच ते असं दाखवण्यात आलेलं आहे. ती तिची आई आहे, ती असं तर नाही वागू शकत, पण काहीतरी स्टोरी असेल ह्याच्या मागे. आता पुढच्या सीनमध्ये ही सखीची काकू दाखवली असावी मे बी, आणि ह्या दोघी फार अपसेट असतात. काकू तिला समजावत असते की सखी, गेली बारा वर्ष तू बघतीयस हेच होतंय, तरी पण तुला समजत कसं नाहीये. ती समजावते, ती म्हणते की दरवर्षी अशीच तू मोठ्या आशेने तुझ्या आईजवळ जातेस आणि तुला असं वाटतं की ती मायेने तुला जवळ घेईल, पण काय होतं शेवटी नैराश्यच मिळतं ना. बरं जाऊ दे चल, असं रडायचं नसतं, मी तुझी दृष्ट काढते, असं ती समजावते आणि आता तिची दृष्ट काढायला लागते. ती तिला समजावत असते. आता मीनाश मीनाक्षी काकू सगळ्यांची नावं घेऊन तिची नजर काढत असते आणि नजर काढल्यावरती म्हणते की आता सगळ्यांची नजर निघून जाईल, तू काळजीच करू नको. तेवढ्यात सखी रडत म्हणते की असं म्हणण्यापेक्षा असं म्हण ना काकू की आजच्या दिवशी तरी माझ्या आईची नजर माझ्याकडे पडावी. त्यावर मीनाक्षी काकू म्हणते की अगं सखी, त्याने काय होणार आहे, फक्त शब्दच बदलतील, माणसांच्या भावना बदलतील का? सखी रडत म्हणते की असं काय झालंय, म्हणजे आई अशी का वागते माझ्यासोबत, म्हणजे आज माझा बर्थडे आहे तरीसुद्धा मला इम्पॉर्टन्स नाही, तिला फक्त तिचे मीटिंग्स, कॉर्पोरेट सेक्टर हेच सगळं महत्त्वाचं वाटतं. त्यावर मीनाक्षी म्हणते की हे सगळं तुला कळतंय पण वळत नाहीये, ह्याचंच सगळ्यात जास्त दुःख होतंय.
अगं सखी, निदान आता तरी अपेक्षा ठेवणं बंद कर प्लीज, ऐक माझं. त्यावर आता सखी फुल ॲटिट्यूडमध्ये म्हणजे मजेशीर असं म्हणते की नाही काकू, मीही तिचीच मुलगी आहे आणि आजच्या दिवशी ती मला प्रेमाने हाक मारेल असं मी काहीतरी करेल आणि ती बोलेल माझ्यासोबत प्रेमाने, असं ती म्हणत असते. तेवढ्यात तिथे तिची छोटी काकू येते आणि म्हणते, घ्या, सरकार हिच्यासाठी एवढे राब राब राबतात, दिवसभर कष्ट करतात, कंपनीला कुठल्या कुठे नेलंय त्यांनी, पण हिला हिला त्याची काहीही पडलेली नाहीये. हिला फक्त आणि फक्त मी, मला माझं, मी, मला माझं एवढंच दिसतं. आणि आता मी काय सांगतेय ते नीट ऐका. सरकारने हिच्या एकविसाव्या वाढदिवसानिमित्त एक ग्रँड फंक्शन ऑर्गनाईज केलं आहे असं सांगतात. सखी आता खूप खुश होऊन जाते. म्हणते काय? ती म्हणते हो, आणि हे त्यांनी मला सांगितलं आहे, पण ती खोटं बोलत असते आणि म्हणते की आणि हो, मला असा निरोपही दिला आहे त्यांनी की तुला बारा वाजता बोलवलं आहे, असं ती खोटं सांगत असते. सखी खूप खुश होऊन म्हणते सिरियसली? आता कुल्फी खुश होऊन म्हणते की सखी दी फायनली तुझी विश आज पूर्ण होणार. तेवढ्यात सखी म्हणते की मी तुला बोलली होती ना की आई माझा ट्वेंटी फर्स्ट बर्थडे सेलिब्रेट करणार. आणि मीनाक्षी काकूला म्हणते बघितलंस ना, मी म्हटलं होतं ना आज काहीतरी स्पेशल होणार आहे. सखीने आता सरकारच्या फेवरेट साडीचा ड्रेस शिवलेला असतो आणि तो तिने घातलेला असतो. म्हणजे पूर्वीची साडी असते ती, पण त्याचा या सखीने ड्रेस शिवलेला असतो आणि तो हिने घातलेला असतो. हे सरकारला काही आवडत नाही. बघूया पुढे काय होतंय ते. ती हा ड्रेस घालून गेल्यावर काय रिॲक्शन असतं तिचं, आपण बघूयात. कुल्फी म्हणत असते वा काय भारी दिसतीयस दीदी तू. तेवढ्यात ती म्हणते की हो, हा माझ्या आईचा ड्रेस आहे. म्हणजे आई आहे ना पूर्वी अशाच साड्या घालायची, पण मग जेव्हापासनं बाबा गेलेत ना तेव्हापासनं तिने अशा साड्या घालणं सोडलं. बाबा गेल्यापासनं तिचं सगळंच बदलून गेलं, म्हणजे रूप, स्वभाव, अगदी तिचं असणंसुद्धा. बाबा गेल्यानंतर तिने बिझनेसमध्ये स्वतःला इतकं गुंतवून घेतलं की ती सगळंच विसरून गेली. कुल्फी म्हणते तुलाही विसरली ती? त्यावर ती म्हणते नाही गं माझी मलाई कुल्फी, मुलीला कशी विसरेल ती, आई ही आईच असते ना. सखी आता इव्हेंटसाठी जात असते. तेवढ्यात कुल्फी तिला म्हणते की आज सगळ्यात सुंदर तूच दिसशील. तर त्यावर सखी म्हणते की नाही हं, तिथे माझ्यापेक्षाही एक सुंदर व्यक्ती आहे, ती म्हणजे माझी आई. माझी आई खूप सुंदर आहे. आता इथे सगळे सरकारला प्रश्न विचारत असतात. त्यावर ती म्हणते की काही गोष्टी वेळेवरती डिस्क्लोज झाल्या तर त्याची मजा जास्त वाढते, सो मला आता कोणी काही प्रश्न विचारू नका. आणि ती फुल ॲटिट्यूडमधून तिथून निघून जाते. आज जाताना ती विचारत असते त्याला की केक आणलास? तो म्हणतो येऊन जाईल केक वेळेवरती. आणि मग विचारते की ती निघाली का?
त्यावर तो म्हणतो हो येईल ती वेळेत. म्हणजे आता सगळ्यांना असं वाटतंय की ते बड्डेचं इव्हेंट आहे, पण बघूया ते कसलं इव्हेंट आहे ते. सखी इथे सगळ्यांना विचारत असते कशी दिसतीये मी. त्यावर मीनाक्षी काकू म्हणते की अगदी नक्षत्रासारखी दिसतीयस तू. उर्मिला काकू म्हणते की बरी दिसतीयस तू. त्या सखी निघत असते तेवढ्यात तिचा काका म्हणजे उर्मिलाचा नवरा असतो तो, तो येतो आणि तो गाणं म्हणत असतो. ॲक्च्युअलमध्ये तो दारू पिणारा दाखवलेला आहे. गाणं म्हणत तो येत असतो. तो सखीला म्हणतो की सरकार पडलं म्हणजे सरकार गेलं घराच्या बाहेर, काय ना म्हणजे माझ्या कुंकूचं मी खूप ऐकतो आणि माझ्या कुंकूने म्हणजेच उर्मिलाने मला सांगितलंय की जोपर्यंत सरकार घराबाहेर जात नाही तोपर्यंत मी रूमच्या बाहेर यायचं नाही आणि सरकार घरात यायची वेळ झाली की मी पर पुन्हा माझ्या रूममध्ये जायचं. म्हणजे तिने असं सांगितलेलं असतं, कारण त्याचं कुंकू म्हणजे उर्मु उर्मिला ही सरकारची आहे असं तो म्हणतो. आणि मग तो म्हणतो की हा तर वहिनीच्या साडीचा ड्रेस आहे ना, खूप गोड दिसतीयस तू. तेवढ्यात कुल्फी म्हणते की अरे बाबा आज बड्डे सखी दिदीचा. त्यावर तो म्हणतो हो मला माहिती आहे. आणि मग तो त्याच्या खिशातून चॉकलेट्स काढतो आणि म्हणतो की तुझ्या दरिद्री काकांकडून तुला बस एवढंच गिफ्ट मी देऊ शकतो. सखी आता निघून जाते. आता इकडे आपल्या हिरोची एंट्री झाली आहे. फार धमाकेदार आणि धूमधडाक्यात एंट्री झाली याची. आता पुढच्या सीनमध्ये इथे दळवी काका असतात, त्यांना काही मुलं वर्गणी मागत असतात, तर तो वर्गणी द्यायला नकार देतो. आता त्यावरती हा हिरो काय ॲक्टिंग काय ड्रामा करतो बघूयात आपण. हा फुल सच्चिदानंद साईनाथ महाराज की जय असं गाणं म्हणत येत असतो ढोल ताशांमध्ये. तेवढ्यात हा म्हणतो की हा कोण आहे. तेवढ्यात हा म्हणतो आई शपथ मला विचारतोयस मी कोण, मी कोण. आणि मूर्तीकडे बघून म्हणतो की जो लोकांचा बदलतो वक्त त्याचा मी मोठा भक्त. मग पुन्हा ड्रामा सुरू करतो तो. त्याच्या सगळ्या रिंग्स, अंगठ्या, ब्रेसलेट काढून देवाच्या समोर जे ताट असतं तिथे तो ठेवत असतो. त्यावर हा म्हणतो की अहो काय करताय तुम्ही, तुमची आयुष्यभराची जमापुंजी असेल ना ही. त्यावर हा चिडून म्हणतो काय चाटायची आहे का काय ती, अरे समोर असा भरभरून देणारा बसलाय ना व, मग अरे देणारा बी तोच घेणारा बी तोच मग. आणि मग तो त्याच्या गळ्यातली चेन काढतो आणि चेन काढून त्याच्या समोर नेतो आणि म्हणतो की अरे ही जी चेन आहे ती बाबाची तरच देण आहे. त्यावर तो म्हणतो म्हणजे, त्यावर तो आता सांगायला लागतो म्हणजे पाच वर्षापूर्वी मी कोण होतो. तो म्हणतो कोण होतात तुम्ही. त्यावर तो म्हणतो अरे दरिद्री, म्हणजे त्यालाच म्हटलेलं असतं तो, तो म्हणतो अरे दरिद्री होतो रे मी, अरे म्हणजे मी दरिद्री होतो. आणि मग तो म्हणतो मग काय झालं पुढे. मग काय, मग आलो मी हिकडं आणि घातलं बाबांना साकडं. तुला सांगतो मी माझं एक दुकान होतं, कर्जात पार बुडालं होतं, इकल्याशिवाय इलाज नव्हता आणि घ्यायला कोणी गिऱ्हाईक नव्हता. तो मग त्यावर तो म्हणतो मग दिसली एकच वाट, साईबाबांशी पडली गाठ.
बास, मग दोन हजार वीस सालात दोन हजार वीस साली मी दोन हजार वीस रुपयाची वर्गणी दिली. आणि मग त्याच्या सगळ्या पंटर लोकांना म्हणतो, दिली का नाही, दिली का नाही मी? ते म्हणतात हो हो दिली दिली. मग पुढच्या वर्षी दोन हजार एकवीस आलं आणि म्हणतो की आणि मग चिमितकार झाला, चिमितकार. बाबांची अशी काही माझ्यावर कृपा झाली की माझं स्वतःचं एक दुकान झालं.
माझं
मग दोन हजार बावीस आलं, मग पुन्हा चिमत्कार, माझं दुसरं दुकान झालं, दुसरं. असं फार गावठी बोलून फार मजेशीर कन्व्हर्सेशन ह्यांचं दाखवलेलं आहे. आणि म्हणतो की मग त्यानंतर दोन हजार तेवीस, चोवीस, पंचवीस झाली ना पाच वर्ष, माझी पाच पाच दुकानं झाली. बोला साईनाथ महाराज की, असं ते सगळेजण ओरडतात. सगळे म्हणतात जय. त्यावर तो म्हणतो की हे खरं आहे का? तो म्हणतो हो खरं आहे. तो म्हणतो की अरे फांदीची सालं काही सोलत नाही ना, आपण कधी खोटं बोलत नाही. अरे तुला काय हे मंदिर साधं सुद्धा वाटलं का? साधं सुद्धा नाही आहे, इच्छापूर्ती बाबाचं मंदिर आहे. म्हणजे इकडे आपण इच्छा बोलायची आणि तिकडे ती बाबांनी पूर्ण करायची. त्यावर तो म्हणतो नाही म्हणजे दोन हजार वीस रुपयाच्या वर्गणीत डायरेक्ट पाच दुकानं. त्यावर हा चिडून म्हणतो अरे कोण आहे रे हा भुसनळ्या? त्याचे पंटर लोक म्हणतात की हा आत्ताच इकडे नवीन आलाय, पण त्याने काही अजून वर्गणी दिलेली नाहीये. त्यावर आता हा म्हणतो की मला वाटलंच होतं, जसा थोबाड तसाच खिसा, फाटका. पण तुम्ही काळजी नका पोरांनो, ह्याची वर्गणी मी देतो. सगळे म्हणतात चालतंय चालतंय. मग तो बाबांकडे बघून पुन्हा ॲक्टिंग करायला लागतो. तो म्हणतो बाबा ह्याला करा माफ आणि ह्याचं दुकान करा साफ, असं तो म्हणणारच. तेवढ्यात तो म्हणतो अ थांबा थांबा थांबा, नाही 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 असं काही बोलू नका, मी देतो वर्गणी देतो. आणि मग तो फायनली वर्गणी देण्यासाठी तयार होतो. तो म्हणतो नाही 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 मी देतो, राहू दे तुम्ही, तुम्ही नका देऊ. तेवढ्यात तो म्हणतो अरे काढ रे बाबा तुझा क्यू आर कोड काढ लवकर. लगेच तो स्कॅन करतो आणि दोन हजार पंचवीस साल चालू आहे म्हणून दोन हजार पंचवीस रुपयांची वर्गणी तो देऊन टाकतो. तो म्हणतो डॅम it. तो म्हणतो काय? तो म्हणतो डॅम बिस डॅम बिस देऊन टाकले तुम्ही, असं काहीतरी तो ॲक्टिंग करतो. खूप कॉमेडी सीन आहे हा. आता तो बाबांना प्रार्थना करतो आणि म्हणतो की बाबा अशीच कृपादृष्टी माझ्यावरती पण ठेवा हां, आणि अशीच माझी ही पाच दुकानं होऊ द्यात. त्यावर तो म्हणतो वाट बघा वाट, म्हणजे बाबांची कृपादृष्टी केव्हा होईल काही सांगता येत नाही ना, मग वाट बघा होईल लवकरच. जा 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 आता लवकर जा दुकानात बसा, जा पटकन जा, असं म्हणून तो त्याला आता तिथून पाठवून देतो. आणि आता सगळे खूप खुश झालेले असतात कारण त्यांना वर्गणी भेटलेली असते. आणि त्यानंतर तो गेल्यावर तो त्याची दाढी मिशी आणि फेटा काढून त्याच्या रिअल लुक लुकमध्ये येतो. म्हणजे आता इथे फायनली त्याची एंट्री झालेली आहे हिरोची. आता तेवढ्यात तिथे एक मावशी येते आणि ती त्याचा कान पिरगाळून म्हणते तू कधीच सुधारणार नाहीस ना.
अरे कान्हा, तुला कितीदा सांगितलं देवाच्या नावावरती असे पैसे उकळणं चांगलं नसतं. लोकांनी स्वतःच्या मनाने पैसे वर्गणी दिलं तर ठीक आहे, असं एखाद्याला फसवून त्याच्या मनाविरुद्ध करू नये रे बाळा. त्यावर आता कान्हा म्हणतो की दाभाडे देवींचा विजय असो. ती चिडून म्हणते अरे गप्प बसा. त्यावर कान्हा म्हणतो की तुमचं प्रवचन झालं असेल तर बोलू का मी? काय तुम्हाला तर माहितीच आहे, हे साईबाबा जे आहेत ना तेच माझे आईबाबा. आणि काय ना मावशी, कधी कधी अशा वेळेला उंगली टेढी करणी पडतीये. त्यावर ती चिडून म्हणते की तुम्ही काही ऐकणाऱ्यातले नाहीयेत, काय गोंधळ घालायचा तो घाला, मी चालली, भंडाऱ्याची तयारी करायची आहे. आणि असं म्हणून ती तिथून निघून जाते. तो म्हणतो नाराज झाली रे, नाराज झाली मावशी. त्यातला एक त्याचा मित्र म्हणतो वा काय ॲक्टिंग केलीस रे तू. आता सखी इथे इव्हेंटमध्ये आलेली असते आणि हे सगळं इथलं बघून ती खूप खुश होते. तिला असं वाटतं की तिच्या वाढदिवसानिमित्त हे इव्हेंट आहे आणि तिला सरप्राईज देणार आहे, पण असं काही नसतं. पुढे बघूयात आपण काय होतंय ते. सरकार इथे सर्वांसमोर म्हणत असते की एकवीस वर्षांचा कालावधी हा खूप मोठा असतो आणि हे इव्हेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. एवढासा जीव होता तेव्हापासून कणाकणाने वाढताना मी तिला बघितलंय, तळहाताच्या फोटा फोडासारखं तिला जपलंय, अनेक पावसाळे आम्ही एकत्र झेलले आणि आज ती एकवीस वर्षांची झाली आहे. तिच्या ह्या एकविसाव्या वाढदिवसात तुम्हाला सगळ्यांना सामील होता व्हा यावं म्हणून मी तुम्हाला इथे बोलवलंय. आता सरकार म्हणते माझा जीव की प्राण म्हणजे तेवढ्यात आता सखी ओरडते आई. ती खुशीने आई आई म्हणत जात असते आणि तिच्या आईला म्हणजे सरकारला ती मिठी मारते. हे सगळं चालू असताना हे सगळं बघून सरकारला खूप राग येत असतो, कारण तिला हे सगळं महत्त्वाचं नसतं. ॲक्च्युअलमध्ये इव्हेंट हे दुसऱ्याच कारणासाठी असतं, पण हिला असं वाटतं की हिच्या बर्थडेचं इव्हेंट आहे हे, आणि म्हणून लगेच ती जाऊन तिच्या आईला म्हणजे सरकारला मिठी मारते. आता सरकार तिचे हात एकदम रागाने जोरात घट्ट पकडते आणि म्हणते की इतक्या मोठ्या कॉर्पोरेट इव्हेंटमध्ये आपला दळभद्रीपणा मिरवत आलीसच ना. आता तिला खूप शॉक बसतो हे ऐकून आणि म्हणते की आणि अजून ह्याची काय गरज होती इतका बेकार ड्रेस घालण्याची, माझा हा कॉर्पोरेट इव्हेंट असं ती म्हणतात. सखी म्हणते कॉर्पोरेट इव्हेंट? ती म्हणते येस, माझा कॉर्पोरेट इव्हेंट आहे हा. सखी अपसेट होऊन मनात म्हणते की म्हणजे हा माझा वाढदिवसाचं सेलिब्रेशन नाही, आईचा कॉर्पोरेट इव्हेंट आहे. आणि इथेच आजचा भाग हा संपलेला आहे प्रेक्षकांनो. आता पुढच्या भागामध्ये ती सखी साईबाबाच्या मंदिरात जाऊन प्रार्थना करणार आहे. ती म्हणत असते साईबाबांना की मला अजून काहीच नको आहे, मला फक्त माझ्या आईचं प्रेम हवं आहे, असं ती रडत रडत म्हणत असते, प्रार्थना करत असते.
आणि तिथेच भंडाऱ्यासाठी मंडप टाकलेला असतो. आता तो मंडप तुटून तिच्या अंगावरती पडणारच, तेवढ्यातच हिरोची एंट्री होते. ओब्वियसली अशा सिच्युएशनमध्ये हिरोची एंट्री तर होणारच. खूप छान एंट्री इथे घेतलेली आहे पुन्हा त्यांनी ह्या दोघांना एकसोबत. आणि फायनली कान्हा हा सखीला वाचवतो. तेवढ्यात आता तिथे सरकार येते. ती म्हणते प्लॅनिंगशिवाय असा झगमगाट केला तर मग हे असल्या ॲक्सिडेंट तर होणारच ना, अशी ती फार चिडून बोलत असते. माझी मुलगी म्हणजे काय तुम्हाला मस्करी वाटली का तुम्हा चाळकऱ्यांना? तेवढ्यात आना आता कान्हा म्हणतो एक्सक्यूज मी मॅडम, गप्प बसा थोडं, इतक्यात आत्ताच ह्या चाळकऱ्यांनीच तुमच्या मुलीला वाचवलंय. म्हणून म्हणतो आवाज जरा खाली. असं इथेच आजचा भाग हा संपलेला आहे प्रेक्षकांनो. आता उद्याचा भाग हा फार इंटरेस्टिंग आणि धमाकेदार असणार आहे. आणि अशाच मराठी मालिकांच्या नवनवीन अपडेटसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye bye.